नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत विजयसिंह होलम यांच्याशी. विजयसिंह होलम हे आपले राजकीय विश्लेषक आहेत, वरिष्ठ पत्रकार आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील. मात्र आपण आज त्यांच्याकडे विषय घेऊन गेलो जाणार आहोत तो राजकीय विषय. राजकीय विषय असा आहे, अत्यंत ज्वलंत विषय म्हटलं तर आणि म्हटलं तर सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीनं थोडासा कुतूहलाचा आहे. कुतूहलाचा या अंगाने की गेली पाच वर्ष, आता जवळपास पाच वर्ष होते येतील, या सर्वसामान्य नागरिकांना ना नगरसेवक पाहायला मिळालाय, ना जिल्हा परिषद सदस्य पाहायला मिळालाय, ना पंचायत समिती सदस्य पाहायला मिळालाय. जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे ग्रामीण भागात आहेत आणि नगरसेवक हे शहरी भागामध्ये, जिथे महानगरपालिकांचं कामकाज चालतं, नगरपालिकांचं कामकाज चालतं, नगर परिषदांचं कामकाज चालतं. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये या माणसांची तोंडच सर्वसामान्य माणसांनी पाहिली नाहीत. आता का पाहिली नाहीत? कारण निवडणुकाच झाल्या नाहीत. म्हणजे जवळपास पाच वर्षामध्ये राजकीय पिढी एक नव्याने जी उदयास येत असते ती एक बॅचच, एक पिढीच जवळपास फ्रीज झाली किंवा स्तब्ध झाली, स्तिमित झाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. याच अनुषंगाने उद्भवलेले अनेक प्रश्न आहेत. मग हे चांगलं झालं का, याच्यापासून फायदा झाला का, की तोटाच झाला, नेमकं काय घडलं? या सगळ्याच अनुषंगाने आपण या सगळ्या मुद्द्यांवरती उहापोह करण्यासाठी जातोय आपल्या राजकीय विश्लेषक विजयसिंह होलम सरांकडे. विजयराव, आपल्या या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो. मला सांगा, या निवडणुका का रखडल्या आणि याच्यामुळे काय नुकसान झालंय?
आपल्याला माहिती आहे की दोन हजार वीस मध्ये कोविडची साथ आली होती आणि त्या साथीमध्ये निवडणुका होऊ शकत नाहीत म्हणून त्या पुढे ढकलण्यात आल्या.
हम्म, हम्म.
खरं तर आपल्या कायद्यामध्ये म्हणजे पंचायत राज कायद्यामध्ये निवडणुका पुढे ढकलण्याची किंवा त्यांना मुदतवाढ देण्याची अशी तरतूद नाहीये. पण तो परंतु एक राष्ट्रीय आपत्ती म्हणून कोविडच्या काळामध्ये निवडणुका होणं शक्य नव्हतं, त्यामुळे सुरुवातीला निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या.
हम्म, हम्म.
तेव्हा ज्या महापालिकांची किंवा जिल्हा परिषदांची मुदत संपली होती त्यांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आणि मग तिथे प्रशासक नियुक्त करण्यात आले.
हम्म. हम्म.
त्यानंतर जशी जशी मुदत संपत जाईल तशा तशा त्या महापालिकांमधील महापालिकांमधील नगरसेवक पद किंवा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष पद जी आहेत, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पद, ती संपुष्टात आली, सदस्य पद संपुष्टात आली आणि तिथं प्रशासक राज सुरू झालं.
खरं. हम्म.
म्हणजे पहिली निवडणूक पुढे ढकलली गेली ती दोन हजार वीस मध्ये आणि त्यानंतर मग त्यावर पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी असं करत करत म्हणजे जवळजवळ आत्ता जर आपण पाहिलं तर दोन ते पाच वर्ष किंवा साडेचार वर्ष अशा कालावधीत या निवडणुका झालेल्या नाहीयेत.
हम्म, हम्म. हम्म. हो. हम्म.
म्हणजे काही संस्थांमध्ये साडेचार वर्षांपासून निवडणुका झाल्या नाहीत, काही मध्ये दोन तर काही मध्ये एक, अशा पद्धतीने या झाल्यात. आणि आजच्या मितीला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, महानगरपालिकेला, नगरपालिकेला नगरसेवक आणि पदाधिकारी उपलब्ध नाही, कारण त्या सगळ्यांची मुदत संपलेली आहे आणि सर्व ठिकाणी प्रशासकीय राज सुरू आहे.
हं. हं. हो.
तर हे का झालं?
खरंय.
सुरुवातीला कोविडमुळे झालं आणि त्यानंतर मग कोर्टबाजी सुरू झाली की ओबीसी आरक्षणाच्या विषयावरून आणि त्यानंतर प्रभाग रचनेवरून, या सगळ्या तांत्रिक गोष्टी झाल्या.
हं, हं.
त्यानंतर मग सुप्रीम कोर्टात त्या केस गेली, त्याच्यावर हेरिंगवर तारखा पडत गेल्या, प्रत्यक्ष सुनावणी न होताच आदल्या दिवशी पुढची तारीख पडण्याचे प्रकार होत गेले आणि एकूणच ती निवडणूक पुढे पुढे लांबत राहिली. आणि अलीकडच गेल्या तारखेला म्हणजे या महिन्यातल्या तारखेला त्यावर सुनावणी झाली, तेव्हा तर नवीनच गोंधळ पाहायला मिळाला की याचिकांची एकूण संख्या, त्यांच्या मागण्या आणि सरकार पक्षाचा युक्तिवाद जो काही असेल तो, या सगळ्यांचा एक गोंधळ कोर्टाला तिथं पाहायला मिळाला.
हं, हं. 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 हं.
त्यामुळे कुठल्याही प्रकारे एक वाक्यता दोन्ही पार्ट्यांमध्ये, दोन्ही पक्षकारांमध्ये आढळून आली नाही.
हं.
त्यामुळे मग कोर्टाने असं सांगितलं की तुम्हाला जे काय सांगायचे ते मला लेखी कळवा की नेमकी तुमची मागणी काय आहे, निवडणुका घ्यायच्यात का, कशा घ्यायच्यात, कुठल्या ह्याच्यात घ्यायच्यात.
हं.
तर हे काही त्यांना कोर्टाला सांगता आलं नाही.
हं.
अर्थात त्यासाठी अगदी दोन तीन मिनिटांचाच अवधी कोर्टाने दिला होता, तेवढ्या काळात ते त्यांना शक्य झालं नाही आणि मग कोर्टाने ही सुनावणी पुढे ढकलली, ती मे मध्ये होणार आहे.
हं. पुढे पुढे ढकलली.
म्हणजे जर आपण पाहिलं तर ती सुनावणी समजा मे मध्ये झाली आणि त्या दिवशीच निकाल लागला तरीही पुन्हा पुढे निवडणुकांची जी प्रक्रिया असते त्याला पंचेचाळीस दिवसांचा अवधी जर आपण लक्षात घेतला तर तो होऊ शकणार नाही, कारण त्यानंतर पावसाळा सुरू होईल आणि आपल्याकडे अशी एक पद्धत आहे की पावसाळ्यात निवडणुका होत नाही.
हं. हो.
त्यानंतर मग गणेश उत्सव येईल, पितृपक्ष येईल, अशा अनेक अडचणी असल्यामुळं या निवडणुका आता बराच काळ पुढे ढकलल्यात, हे आता जवळपास उघड झालेलं आहे.
हं, हं. उघड झालेलं आहे. बरोबर. या निवडणुका आता बऱ्याच पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आहे, कारण मे मध्ये सुनावणी जरी झाली तरी त्याच्या त्याला असलेले अडथळे अनेक आहेत. त्यामुळे ही दिवाळीनंतरच किंवा दिवाळीच्या आसपास निवडणूक होण्याची शक्यता विजय सर व्यक्त करतायत. विजयराव, मला एक सांगा की या सगळ्या पार्श्वभूमीवरती गेल्या चार ते पाच वर्षामध्ये नागरिकांना आता सवय झाली आहे का की आता प्रशासक जो प्रशासक राज्य आहे, प्रशासकीय यंत्रणा कामकाज करते, विकास कामं करते, त्यांची सवय झाली आहे का? नसले नगरसेवक, नसले जिल्हा परिषद सदस्य तर बिघडणार नाहीये अशी सवय झाली आहे का? यांनी हा पायंडा पडेल का? हे योग्य आहे का?
तर यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट जर आपण आर्थिकदृष्ट्या पाहिली तर नगरसेवक आणि एकूण या रचनेवर होणारा खर्च वाचला का, तर हो वाचला. पण त्या वाचून जी कामं अडली ते त्या कामांचं काय करायचं हा एक मुद्दा येईल.
हं, हं. हं.
ती कामांची जर आपण हे केली तर नुकसान, फायद्यापेक्षा नुकसान जास्त झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात तसा हिशोब काढला तर चारशे नऊ स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपंचायता, आणि महानगरपालिका वगैरे सगळ्या चारशे नऊ आणि त्यातले सदस्य लोकसंख्येच्या प्रमाणानुसार ठरलेले असतात, तर त्या त्यांची संख्या हजारोमध्ये जाते.
हो. हं, हं.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नगरसेवक आहेत.
हो.
त्यामुळे त्यांची जर संख्या आणि त्यांना मिळणारं मानधन आपण पाहिलं तर झेडपी सदस्य, अध्यक्ष यांच्यापासून सुरुवात केली तर साधारणतः तीन हजारांपासून दहा हजारांपर्यंत हे मानधन आहे आणि मुंबईसारख्या मोठ्या महापालिकेत तर पंचवीस हजार रुपये नगरसेवकाला मानधन आहे.
हं. हं, हं.
या अँगलनी जर आपण पाहिलं तर या यंत्रणेवर नगरसेवक आणि त्या एकूण यंत्रणेवर होणारा खर्च वाचलाय तर वाचलाय, कारण तो त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधून जो खर्च होत असतो तो वाचलेला आहे.
हं, हं.
तो समजा असं म्हणता येईल की इतर कामांसाठी तो वापरला, पण हा खर्च वाचला म्हणजे फार मोठं काही हे झालं अशातला काही भाग नाही.
वाचलं. हं.
कारण मधल्या काळात ही जी प्रशासकीय यंत्रणा आली, प्रशासनाने त्यांच्या पद्धतीने त्यांच्या मर्जीने जी कामं केली ती नागरिकांना बऱ्याच ठिकाणी रुचलेली नाही.
हं. हं. हं.
आणि शिवाय ही आपण याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो, म्हणजे ही सगळी कामं ही लोकांच्या सहमतीने, लोकांच्या विचाराने व्हायला पाहिजेत.
हो. हं.
तर त्यासाठी ही सगळी यंत्रणा केलेली असते.
हं, हं.
नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि लोकांची मागणी, लोकांचा विचार करून ही सगळी धोरणं, ध्येय धोरणं आखली जातात आणि त्यानुसार त्या संस्थेचा गाडा, राज्यकारभार हाकला जातो.
हं, हं.
अधिकाऱ्यांकडून हे होणं अपेक्षित आहे, परंतु तांत्रिकदृष्ट्या ते शक्य नाही.
बरोबर. <clears throat>
कारण जर प्रशासक म्हणून एकटाच आयुक्त जो आहे किंवा जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, हा एकटाच जर कारभार हाकत असेल तर त्याला सगळ्या भागातल्या, त्याच्या संस्थेतल्या सगळ्या लोकांची मतं विचारात घेणं शक्य होणार नाही.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे मग अधिकारी त्यांच्या पद्धतीने किंवा मग नियम घालून दिले त्या पद्धतीनं त्यांचं कामकाज करतात आणि मग यात लोकांचं प्रतिनिधित्व कुठेच येत नाही.
हं, हं.
लोकांना न विचारता ही सगळी कामं झालेली आहेत.
खरं आहे.
लोकांची गरज काय आहे हे त्यांना कळून कळण्यास कुठला मार्ग नाही. लोकांच्या काय तक्रारी आहेत, काय स्वरूपाची कामं केली पाहिजेत हेही कळण्यासाठी या प्रशासकांकडे फारशी यंत्रणा उपलब्ध नाही.
हं, हं.
कारण आतापर्यंतची जर पद्धत पाहिली तर ही सगळी कामं नगरसेवक करायचे, नागरिकांनी नगरसेवकांकडे तक्रार करायची.
हं, हं. हो, हो.
उदाहरणार्थ आपल्या भागात कचरा गाडी आलेली नाही, आपल्या भागातील गटार तुंबलेला आहे, विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे त्या त्या नगरसेवकांना सांगणं नागरिकांना सोपं जातं आणि नगरसेवकांनी महापालिकेत जाऊन संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याचा पाठपुरावा करायचा, अशी आपली ही प्रचलित यंत्रणा आहे.
हं. खरं आहे.
त्यामुळे थेट लोकांना काय हवंय ते महापालिकेत बसलेल्या अधिकाऱ्यांपर्यंत रोजच्या रोज पोहोचत असे आणि त्या दृष्टीने मग ते प्रश्न मार्गी लावण्यास उपयुक्त व्हायचं किंवा ते मार्गी लागायचे.
हं, हं. बरोबर. उपयुक्त.
तसं आज नागरिकांना त्यांच्या समस्या मांडायच्या कुठं, त्याचा पाठपुरावा त्यांच्या वतीने करणार कोण, हे सगळे प्रश्न निर्माण झाले.
खरं आहे.
त्यामुळं असं झालं की बरीचशी कामं ही अडून पडली.
हं, हं.
जी कामं झाली ती लोकांना खरंच आवश्यक होती का, त्याच्यावर नियंत्रण कोणाचं होतं, अधिकाऱ्यांनी मनमानी केली का, हे पाहण्यासाठी ही यंत्रणा उपलब्ध नाही. कारण जेव्हा हे आर्थिक गोष्टी आता समजा सध्या अर्थसंकल्प मांडला जातोय, बजेट मांडलं जातंय सगळ्या महापालिकेत, हेही अधिकारीच तयार करतायत आणि अधिकारीच मांडतात.
हं. हम्म.
आणि तिथे ना महापौर आहेत ना नगरसेवक आहेत, त्या कुठल्या वार्डात कुठली कामं अपेक्षित आहेत म्हणून त्याचा विचार करून त्या वार्डात ती कामं दिलीत, असा काही प्रकार होताना दिसत नाही किंवा तशी संधीही नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळं जे अधिकाऱ्यांना वाटेल त्या पद्धतीने ही कामं केली जात आहेत.
नाहीये.
त्यामुळं लोकांना जे अपेक्षित आहे, लोकांना जे हवं आहे ते या यंत्रणेच्या माध्यमातून होईलच असं काही नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळं हा एक खूप मोठा तोटा ही यंत्रणा अस्तित्वात नसल्याचा आहे.
अगदी महत्वाचा मुद्दा मांडलाय विजयराव तुम्ही की यामुळे प्रशासकीय कामं जरी होत असली तरी ती कामं प्रशासनाच्या नजरेतून होत आहेत, अधिकाऱ्यांच्या नजरेतून होत आहेत. त्याला अधिकाऱ्यांना तळागाळातली किंवा सर्वसामान्यांच्या निकडीचे जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, त्या तितक्या जाणीवेनं तितक्या नेणीवेनं समजतीलच असं नाही. त्यासाठी लोकप्रतिनिधीच असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण लोकप्रतिनिधी या शब्दाचा अर्थच असा आहे की तो सर्वसामान्यांचा प्रतिनिधी असतो. त्यामुळे त्याला सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, त्या कशा सोडवायला हव्यात याची बारकाईने जाण असते. त्यामुळं याचा तोटा निश्चितच झालाय गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये, हे नाकारून चालणार नाही असं विजयराव आवर्जून सांगतात. मला याला जोडून तुम्हाला प्रश्न असा विचारावा वाटतो विजयराव की या सगळ्या घडामोडीमध्ये, कारण नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो किंवा पंचायत समिती सदस्य असो, ही जी मधली साखळी असते हा एक राजकीय टप्पा असतो, एक राजकीय पायरी असते वरच्या टप्प्यावर जाण्यासाठीची. गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये या साखळीला ब्रेक लागलाय का? ही पायरी गळून पडली आहे का?
नक्कीच नक्कीच. कारण स्थानिक स्वराज्य संस्था या अशा संस्था आहेत की या मेन स्ट्रीम राजकारणातही सदस्य पाठवत असतात. म्हणजे आपण जर पाहिलं तर अनेक आमदार, अनेक मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री हे सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आलेले आहेत.
हम्म.
कोण जिल्हा परिषद सदस्य होतं, कोण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले होते, कोण नगरसेवक होते आणि त्यातून ही मंडळी पुढे गेलेली आहे आणि त्यातून मग ते आमदार, खासदार किंवा मुख्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री झालेले आहेत.
बरोबर.
तर स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्ते नेते घडवण्याची पहिली पायरी आहे, ती एक कार्यशाळा आहे हे नक्कीच. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये थेट तुमचा लोकांशी संपर्क येतो आणि एकूणच लोकांशी संपर्क ठेवून यंत्रणा कशी हाताळायची याचं पायाभूत प्रशिक्षण जे आहे ते या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून मिळत असतं.
हम्म. हम्म.
त्यामुळेच यातून तुमच्या राजकारणाची पायरी, राजकारणाचा पाया भक्कम होत असतो आणि त्यातून तुम्ही पुढे जाता. तर हे एक खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
तर हे नुकसान फक्त त्या नेत्यांचं किंवा त्या कार्यकर्त्यांचं नाही, तर एकूण राज्याचं हे नुकसान आपल्याला म्हणता येईल.
हम्म.
कारण या नेत्यांची संधी दवडली गेली का आता हो गेली, परंतु या नेत्यांच्या जडणघडणीमधून उद्याचे चांगले आमदार, उद्याचे चांगले मुख्यमंत्री मिळण्याची जी संधी होती तिलाही थोडाफार कुठेतरी ब्रेक नक्कीच लागलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे राज्याचं आणि एकूण जनतेचंही यातून नुकसान आहे असंही आपल्याला म्हणता येईल.
ब्रेक लागला.
कारण आपण मगाशी जो उल्लेख केला की या मंडळींना नेहमीच लोकांच्या संपर्कात राहावं लागतं.
हम्म, हम्म.
एक दिवस जरी ते लोकांच्या दृष्टीआड गेले तरी चालत नाही, त्यांचं राजकारण मागं पडू शकतं.
हम्म, हम्म. हम्म.
अशा एकूण अटीतटीच्या राजकारणातून ही मंडळी घडलेली असते.
हम्म, हम्म.
यांना लोकांची छोटी छोटी कामही करावी.
हं, हं, हं.
महापालिकेमध्ये जाऊन त्यांच्या वार्डातल्या प्रश्न ते मांडत असतात.
बरं.
त्यासोबत लोकांची जी कामं असतात, कुणाला ओळखपत्र हवं असतं, कुणाला रहिवाशाचा दाखला हवा असतो, कुणाला सत्यप्रत म्हणजे अटेस्टेड डॉक्युमेंट्स हवे असतात.
हं, हं.
ही जी सगळी कामं आहेत ही नगरसेवक त्यांच्या वार्डात बसून तिथून ते मार्गी लावत असतात.
हं.
याशिवाय कोणाचे सरकारी हॉस्पिटलमध्ये रखडलेली कामं असतील, विविध सरकारी कार्यालयात रखडलेली कामं असतील, पोलीस स्टेशनची कामं असतील, ही कामंही हे नगरसेवक हाताळत असतात आणि त्यांच्या माध्यमातून ती कामं सुटत असतात.
हं, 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 हं.
त्यामुळं काहीही अडचण आली, कुठलीही अडचण आली, म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची नव्हे तर इतर बाबतीतही सरकारी कामांमध्ये पहिल्यांदा त्या वार्डातले नगरसेवक, त्या वार्डातले नागरिक जे आहेत ते आपल्या नगरसेवकाकडे धाव घेतात.
हं. नागरिक.
अशी उदाहरणं आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतात. अर्थात नगरसेवकांनीही त्या पद्धतीने ती यंत्रणा लावलेली असते का, त्यांच्यात राजकीय सोय असते का, हाही भाग वेगळा किंवा तो का असू नये असंही आपल्याला म्हणता येईल.
हं, हं. हं.
परंतु ही एक यंत्रणा सेट झालेली असते आणि त्या माध्यमातून ही कामं मार्गी लागत असतात.
हं. बरोबर.
ही कामं सुद्धा मधल्या काळात मागं पडलेली आहेत आणि त्यातून लोकांचा आणि त्या नगरसेवकांचा जो संपर्क होत असतो, जे बॉन्डिंग होत असतं, तेही मागे पडल्यासारखं आहे.
हं.
आज ही मंडळी कुठे आहेत? ही मंडळी आहेत, त्यांचं काम करतायत, परंतु त्यांना पदाचं जे वलय असतं, अधिकृत पद जे असतं ते पद नाहीये.
हं, हं, हं. हो.
कोविडच्या काळातही ही मंडळी खूप राबली, लोकांसाठी यांनी कामं.
हं, हं.
आजही ही मंडळी सरकारी कार्यालयात जातात, परंतु अधिकृतपणे त्यांच्याकडे नगरसेवक हे पद नाही.
हं.
आज ते माजी नगरसेवक आहेत किंवा ज्यांना इच्छुक आहेत ते भावी नगरसेवक आहेत.
हं, हं.
त्यांचं सरकारी कार्यालयात अधिकाऱ्यांमध्ये पहिलं जे वजन होतं ते आज राहिलेलं नाहीये. मग त्यांनाही कुठेतरी आमदार, खासदार यांच्या मार्फतीने जावं लागतं.
हं, हं.
आणि मग ही मंडळी कामाची नाही का असंही लोकांना वाटू लागले.
बरोबर.
त्यामुळे मग लोकांचा ओढाही थेट आमदार, खासदार यांच्याकडे जातो की काय, अशी परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झाली. म्हणजे पूर्वी जी गर्दी नगरसेवकाच्या कार्यालयात असायची ती गर्दी आता अगदी किरकोळ कामासाठीही आमदारांच्या कार्यालयात झाल्याचं पाहायला मिळतंय.
हं, हं.
म्हणजे आमदारालाही आता नगरसेवकाच्या कामांकडे कामांसारखं लक्ष द्यावं लागतंय.
बरोबर.
म्हणजे वरच्या पातळीवरून त्यांनाही खालच्या पातळीवर यावं लागतंय, कारण त्यांनाही ती लोक सांभाळणं गरजेचं.
ही पायरी असते, कारण अनेक जिल्हा परिषद सदस्य, अनेक नगरसेवक किंवा काही मंत्री झालेले आहेत, आमदार खासदार झाले आहेत, वरच्या राजकारणामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे ही एक पायरी असते. ती पायरी आपल्याला लोकशाहीच्या राजकारणात डावलून चालणार नाही. त्यामुळे या निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा तत्सम ही जी मधल्या पायरीवरची जी पदं आहेत ही निवडून आणण्यासाठी निवडणुका झाल्याच पाहिजे, या मताशी पूर्णतः सहमत आहे. पण या अनुषंगाने समाजामध्ये गेल्या चार साडेचार वर्षामध्ये वाढीस लागलेला एक प्रवाह आहे, तो प्रवाह मी तुमच्या कानावर घालू इच्छितो. असा काही समाज आहे जे ज्यांचे म्हणणं असं आहे की नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा या मधल्या टप्प्यावरचे राजकारणी यांच्याकडनं म्हणजे सन्माननीय अपवाद आहेतच, त्याला नाही असं नाही, पण बऱ्याच प्रमाणात भ्रष्टाचारही होतो, अनेक कामांमध्ये गैरव्यवहार होतो, पर्सेंटेज प्रणाली आपण जी म्हणतो, पर्सेंटेज संस्कृती, पर्सेंटेज कल्चर असा एक सुंदर गोड शब्द वापरला जातो, ते वाढीस याच्यामध्ये लागलेलं आहे. आणि मग हे टाळण्यासाठी थेट प्रशासकच जर काम करत असेल, प्रशासकीय यंत्रणाच काम करत असतील तर काय हरकत आहे? कामं होत आहेत, दोन कामं कमी होतील, परंतु कामं निस्पृहपणे तरी होत आहेत, असाही एक चर्चा, असाही एक प्रवाद, असाही एक प्रवाह समाजात वाढीस लागलाय. त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
होय, अशी चर्चा आहे आणि त्यात काही प्रमाणात तथ्य आहे. परंतु त्याचा दुसरा भाग जर आपण पाहिला किंवा दुसरी बाजू जर आपण पाहिली की ज्यांच्यावर आपण भ्रष्टाचारी नाहीत असा विश्वास ठेवून जे अपेक्षा करतोय म्हणजे प्रशासक मंडळी किंवा अधिकारी मंडळी, तीही भ्रष्टाचार करत नाहीत किंवा करत नसावीत, करत नसणार हे आपण ठामपणे सांगू शकतो का?
हं. हं.
तर नाही सांगू शकत. म्हणजे जी अवस्था नगरसेवकांची होती तशीच अधिकाऱ्यांचीही असू शकते आणि अनेक ठिकाणी प्रशासकांबद्दल अशा चर्चा झालेल्या आहेत, अशा तक्रारी सुरू झालेल्या आहेत की त्या ठिकाणच्या प्रशासकांनी आता मनमानी सुरू केलेली आहे, नगरसेवक बरे होते, त्यांचं नियंत्रण तरी होतं, हे प्रशासक त्यांच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार करतायत, तक्रारी सुद्धा आता कानावर येऊ लागलेल्या आहेत.
खरंय. हं, हं. हं, हं. हो. हं, हं. हं.
म्हणजे तेव्हा एकमेकांवर त्यांचं किमान नियंत्रण तरी असायचं, अधिकाऱ्यांचा आणि नगरसेवकांचा थेट संबंध असायचा, एकमेकांवर त्यांचं नियंत्रण असायचं.
हं, हं. हं, हं.
आता अधिकाऱ्यांवर कुणाचंही नियंत्रण नाही. सगळेच अधिकारी अगदी धुतल्या तांदळासारखे किंवा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना अपेक्षित असलेले असू शकत नाहीत. अनेक अधिकारी तसे आहेत आणि ज्या ज्या प्रकारे नगरसेवक कामं करत होती त्याच पद्धतीने ते अधिकारी करत नसतील कशावरून, त्यामुळे भ्रष्टाचार पूर्णपणे थांबलाय असं म्हणता येणार नाही.
हं, हं. खरंय.
मात्र या मंडळींकडून तो होत नव्हता असंही म्हणता येणार नाही, कारण नगर अनेक नगरसेवक तसे होते, आहेत आणि असतीलही.
हं, हं. हं, हं, हं.
पण अनेक नगरसेवक असेही होते की जे सरळ मार्गी काम करायचे किंवा अधिकाऱ्यांवर वचक ठेवून असायचे, तोही एक भाग आहेच आहे.
हं, हं.
त्यामुळं नगरसेवक नाहीत म्हणजे खूप मोठी बचत होती आणि भ्रष्टाचार होणार नाही असं ठामपणे कुणीही सांगू शकत नाही, अशी आपली सगळी ही यंत्रणा झालेली आहे.
सांगता येणार.
त्यामुळं नगरसेवकांचा आणि अधिकाऱ्यांचा आणि जनतेचा यांचा आपसात समन्वय हा असायलाच हवा होता.
हं, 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 हं.
त्यामुळं किमान काही प्रमाणात तरी याला आळा बसत होता, कारण त्या नगरसेवकांना पुन्हा लोकांमधून निवडून यायचं असतं, त्यामुळे त्यांच्यावर लोकांचा दबाव असतो.
हं. खरंय.
अधिकाऱ्यांचं कसं आहे, तीन वर्ष इथं काढायचे आणि तीन वर्षानंतर बदली करून जायचे.
हं, हं.
त्यामुळं सामान्य नागरिक अधिकाऱ्यांना फार काही बिघडवू शकत नाही, की जे ज्याची भीती नगरसेवकांना वाटत असते की आपल्या भ्रष्टाचाराचा आणि आपल्या एकूण याचा जर फार हे झाला तर आपल्याला पुढची निवडणूक अवघड जाईल, अशी किमान भीती तरी नगरसेवकांच्या मनात असते की जी आज अधिकाऱ्यांच्या मनात असू शकत नाही.
बदले. हं. अवघड जाईल. हं, हं.
या या गोष्टीला अशा दोन बाजू आहेत आणि या दोन बाजूंचा विचार करून आपल्याला पुढे जावं लागणार.
खरंय. बरोबर. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला की नगरसेवक असोत किंवा ही मधली जी साखळी आहे राजकीय पदांची, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य, यांना लोकांना जाब द्यायचा आहे, लोकांना उत्तर द्यावं लागणार आहे. दर पाच वर्षांनी उत्तर द्यायचं असतं आणि त्यामुळे त्याला ते बांधील असतात.
मग आता भ्रष्टाचार करत नसतील का, तर याला अजिबात आपण ठामपणे असं सांगू शकणार नाही की नाही करणार. त्याच पद्धतीने अधिकारी करणार नाहीत का, तर याबद्दलही ठाम सांगू शकत नाहीत. पण नगरसेवक आणि या तत्सम पदाधिकाऱ्यांना जनतेला जाब द्यायचा असतो, त्यामुळं ते त्या प्रमाणामध्ये किंवा त्या साखळीची नितांत गरज आहे समाजासाठी, लोकशाहीसाठी ती अत्यंत महत्वाची साखळी आहे. त्यामुळे जरी भ्रष्टाचार करत असले तरी समाजाने त्यांच्यावर अंकुश ठेवला पाहिजे, समाजाचं त्यावर नियंत्रण असलं पाहिजे आणि ते असतंही, कारण त्यांना जाब द्यायचा असतो. प्रशासकीय अधिकारी करतील पण भ्रष्टाचार आणि नामानिराळे होतील, तीन वर्षांनी दुसरीकडे निघूनही जातील. पकडले गेले तर ते भ्रष्टाचार, नाहीतर धुतल्या तांदळासारखे सगळेच जण असं आपण म्हणतोच. त्यामुळे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य ही साखळी असायलाच हवी या मताशी. याला जोडून मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो विजयराव, की इतक्या साडेचार वर्ष मुळातच लांबायला नको होत्या निवडणुका. आपल्या लोकशाहीमध्ये तशी तरतूदच नाही आपल्या घटनेमध्ये, स्थगिती देणं किंवा पुढे ढकलणं निवडणुका वगैरे. तसंही असताना पुढे ढकलल्या गेल्या आणि आता सत्ताधारी पक्षाला अनुकूल वातावरण आहे असं म्हटलं जातं. एक चर्चा आहे राजकीय अंगाने आपण जर चर्चा करायचं ठरलं तर सत्ताधारी पक्ष जे आहेत, भारतीय जनता पक्ष किंवा जे तीन घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबत असलेले दोन घटक पक्ष, त्यांना अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे निवडणुका होतीलच लवकरात लवकर अशी अटकळ लढवली जाते. मग मे मध्ये समजा सुनावणी झाल्यानंतर लगेच जून पर्यंत निवडणुका होणार नाहीत का?
बरोबर आहे, कारण या निवडणुका लांबणीवर पडण्याला राजकीय कारण आहे हे काही लपून राहिलेलं नाहीये. कारण सुरुवातीला कोविडचं निमित्त झालं आणि नंतर मग ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर खरं तर या निवडणुका लांबणीवर गेल्या.
हम्म, हम्म,
कारण ओबीसींचं आरक्षण कोर्टाने रद्द जे केलं होतं ते कुणालाही परवडणारं नव्हतं आणि ओबीसींचा राग नको म्हणून मग हे प्रकरण कोर्टात गेलं होतं आणि त्यातून या निवडणुका लांबवल्या होत्या.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला असं हे राजकीय मंडळी सांगत होती की जोपर्यंत ओबीसी आरक्षणाचा निकाल लागत नाही, निर्णय होत नाही, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही, असं ही राजकीय मंडळी ठामपणे तेव्हा सांगत होती आणि त्या दृष्टीने याचिका दाखल होत गेल्या.
हो. हम्म.
मग पुढे त्यांचं प्रमाण वाढत गेलं. मग मधल्या काळात प्रभाग रचनेमध्ये बदल प्रस्तावित केले गेले, ते बदल गेले, त्यालाही आव्हान कोर्टात दिलं गेलं आणि आज आजच्या घडीला सगळ्यांचं मत निवडणुका व्हाव्यात असंच आहे, परंतु मग त्या कशा व्हाव्यात असं कोर्टाने विचारलं.
हम्म. हम्म.
मग ओबीसी आरक्षणाचं काय करायचंय, तुमची कुठली प्रभाग रचना तुम्हाला मान्य करायची, यावर त्यांना उत्तरं जी मागितली होती त्यावरून हा सगळा गोंधळ झालेला आहे.
हम्म. हम्म.
परंतु या निवडणुका लांबण्यामागे राजकीय कारण आहे हे नक्कीच आहे. कारण ज्या काळात ह्या निवडणुका व्हायच्या होत्या त्या काळात तत्कालीन सरकार किंवा जे ज्या नंतर सरकार येत गेलं त्या सरकारला प्रतिकूल परिस्थिती वाटली आणि मग सगळ्या महापालिकांमध्ये किंवा आपल्या हक्काच्या महापालिकांमध्ये आपण सत्ता गमावू का किंवा सत्ता आपल्याला मिळणार नाही शक्यता त्यांना वाटत असावी, त्यामुळं त्या निवडणुका लांबणीवर टाकल्या गेल्या.
हम्म.
हा पक्का समज लोकांच्या मनामध्ये आणि त्या नगरसेवकांच्या मनामध्ये पण मनामध्येही झालेला आहे आणि ते त्यामागचं कारण असल्याचं हे उघडपणे चर्चा होत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता त्या त्याला जोडून तुम्ही आता असं विचारलं की आता परिस्थिती अनुकूल आहे, हो आहे, परंतु त्याच जोरावर अनेक सत्ताधारी मंडळींचं स्टेटमेंट आहे, विधान आहे की ते म्हणतायत की लवकरच निवडणुका होतील, लवकरच निवडणुका होतील.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु झालंय असं की जरीही आता दोन्ही पक्षांची इच्छा आहे निवडणूक घ्यायची, परंतु कोर्टात असलेल्या याचिकेचा योग्य तो निर्णय लागल्याशिवाय ही प्रक्रिया पुढे जाऊ शकणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कोर्टात आता पुन्हा एकदा तारीख मिळाल्यामुळं हे प्रकरण पुन्हा लांबलं गेलंय आणि निवडणुकांसाठी आयोगाने तयारी पूर्ण केलेली आहे.
बरोबर, बरोबर. हम्म.
त्यांच्या बाकी ज्या तांत्रिक गोष्टी असतात त्याची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. तशा सूचना सरकारकडून निवडणूक आयोगाला असाव्यात, त्यानुसार त्यांची तयारी आहे.
हम्म. हम्म.
परंतु निवडणुकीचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, एक कार्यपद्धती ठरलेली असते आणि त्यानुसार प्रत्येक गोष्टीला टप्पा असतो आणि त्या टप्प्याटप्प्यात ती मुदत द्यायची असते.
हो. हम्म, हम्म.
पर्यंत कसं असायचं की वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या ठिकाणच्या निवडणुका व्हायच्या. म्हणजे एका टप्प्यामध्ये पाच सहा महापालिका निवडणुका होणार, एक दोन जिल्हा परिषदच्या होणार, त्यानंतर मुदत संपलेल्या पुढच्या निवडणुका होणार, असं असायचं.
हम्म. हम्म.
पण आज सगळ्यांचीच मुदत संपलेली आहे, त्यामुळे या निवडणुका पुन्हा एका टप्प्यात घ्यायच्या का अनेक टप्प्यांमध्ये घ्यायच्या, एकाच वेळी राज्यात सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या का, अशी ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अर्थात निवडणूक आयोग आणि सरकारने ठरवलं तर एकाच वेळी सर्व ठिकाणी निवडणुका या होऊ शकतात, परंतु त्यालाही पुन्हा मुदत आहे.
खरंय.
मग मतदार यादी प्रकाशित करणं, ते फायनल होणं, मग उमेदवारी अर्ज भरणं, छाननी, प्रचाराला मुदत, या सगळ्या मुदती ठरल्या फॉर्मॅटनुसार द्याव्या लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पुन्हा आणखी एक सामाजिक तत्व आपलं ठरलेलं आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये लोकांना मतदानात अडचणी येऊ शकतात, यंत्रणा राबवण्यात अडचणी येतात, त्यामुळे पावसाळ्याच्या काळात शक्यतो निवडणुका होत नाहीत, असा एक आपल्याकडे शिरस्ता आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जरी कोर्टाने निर्णय दिला तरी पावसाळ्याच्या काळात या निवडणुका होणार का, तशी आयोगाची आणि एकूण सगळ्या यंत्रणेची तयारी आहे का, हेही पाहावं लागेल.
बरोबर.
आणि त्या काळात निवडणुका झाल्या तर मग मतदानाचा टक्का काय असेल, लोकांचा प्रतिसाद कसा असेल, त्यावरही पुन्हा परत कोर्टात जाईल का, अशी ही परिस्थिती असल्यामुळं या निवडणुका सध्या तरी खूप लांबणीवर पडतील असंच चित्र निर्माण झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळे कुणी किती आता आपण निवडणुका घेऊ असं म्हणत असलं तर या सगळ्या पायऱ्यांमधून, या सगळ्या चाळण्यांमधून पुढे जावं लागणार आहे आणि तेव्हाच मग प्रत्यक्षात निवडणूक कधी होईल हे कळणार आहे.
हम्म. हम्म.
तोपर्यंत या सगळ्या इच्छुक नगरसेवकांचा आणि अर्थातच त्या वार्डातील, त्या जिल्हा परिषदेतील मतदारांचाही उत्सुकता ताणलेली असेल, नगरसेवकांचा जीव, त्यांचं करिअर, राजकीय करिअर जे आहे ते टांगणीला लागलेलं असेल, यात काही शंका नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी महत्वाचं विधान केलं की या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या, वातावरण अनुकूल असलं, या सगळ्या निवडणुका लांबण्याच्या गोष्टीला राजकीय कारण जरी महत्वाचं असलं आणि आता निवडणुका व्हाव्यात अशी सगळ्यांची इच्छा जरी असली तरी त्या होतीलच याची शाश्वती नाही, किंबहुना नाहीच होणार. या सगळ्यांच्या मनसुब्यावरती येत्या पावसाळ्याचं पाणी पडल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि पावसाळ्यानंतरच किंबहुना गणेशोत्सवानंतरच त्या निवडणुकांची अधिसूचना जारी होऊ शकेल. आणि आपल्याला आता या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दिवाळीनं दिवाळीच्या आसपासच आपल्याला पाहायला मिळतील. नवीन नगरसेवक, नवीन जिल्हा परिषद सदस्य, नवीन पंचायत समिती सदस्य यांना दिवाळीतच फटाके फोडण्याची संधी मिळेल अशी शक्यता आहे. अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी आणि आपल्या अनुभवाचा पुरेपूर अतिशय सोप्या आणि सहज शैलीत मांडणी करून हा सगळा विषय उलगडून दिलात विजयराव होलम यांनी. त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीच्या सर्व दर्शकांतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया आज, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.